कर्माचा सिद्धांत भाग 33 यामध्ये आज आपण पाहणार आहोत कर्म, भक्ती, ज्ञान या योगांचा समन्वय. वर सांगितल्याप्रमाणे गीता हे योगशास्त्र आहे. त्यात योगाचे तीन प्रकार आहेत, कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग. गीतेत 18 अध्याय आहेत. पहिल्या 6 अध्यायात कर्मयोग सांगितलेला आहे. पुढील 6 अध्यायात भक्तियोग सांगितलेला आहे. 12व्या अध्यायाच्या शेवटच्या काही श्लोकात भक्तांची लक्षणे सांगितलेली आहे आणि शेवटच्या 6 अध्यायात ज्ञानयोग समजावून सांगितलेला आहे. 13व्या अध्यायात ज्ञानाची लक्षणे आणि 14व्या अध्यायात गुणातीताची लक्षणे सांगितलेली आहेत. अशा रीतीने संपूर्ण गीतेत कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग यांचा सुंदर समन्वय साधलेला आहे. जीवनात केवळ ज्ञानयोग, केवळ भक्तियोग किंवा केवळ कर्मयोग उपयोगी ठरणार नाही. या तीनही योगांचा समन्वय साधता आला तरच जीवन सुंदर होईल आणि तरच माणसाचे प्रत्येक कर्म हे चमकदार होईल. केवळ ज्ञानयोग माणसाला शुष्क वेदांती बनवेल. अहम ब्रह्मास्मि सर्व खलु इदम ब्रह्म असे सारखे बोलत माणूस सगळीकडे फिरू लागला तर त्याची वेड्यांच्या हॉस्पिटलामध्ये रवानगी करावी लागेल. केवळ भक्तियोग माणसाला भोळा बावळट बनवेल आणि जीवनातील जबाबदाऱ्या तो नीट पार पाडणार नाही किंवा आपल्या वागणुकीमुळे दुसऱ्याला गोत्यात आणेल. केवळ कर्मयोगीही न पार पाडलेल्या जबाबदाऱ्यांचे आणि पापाचे ओझेच पाठीवर घेऊन फिरत राहील. म्हणून प्रत्येक कर्मात कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग यांचा विवेकपूर्वक समन्वय साधला तरच तुमच्या कार्याला शोभा येईल, तुमची उन्नती होईल. उदाहरणार्थ, गृहिणी रोज घरात स्वयंपाक पाणी करते. स्वयंपाकातील पदार्थ म्हणजेच भात, भाजी, आमटी, पोळ्या, कोशिंबीर इत्यादी बनवणे हा झाला तिचा कर्मयोग. परंतु जेवणात बनवलेले सर्व पदार्थ माझा पती, माझी मुले जेवणार आहेत, आपल्याकडे येणारे पाहुणे जेवणार आहेत या भावनेने भक्तिभावाने प्रत्येक पदार्थ बनवताना ती जी खबरदारी घेते, उदाहरणार्थ तांदूळ नीट निवडलेले घेऊन मऊसर भात बनवणे, कणिक चांगली मळून लुसलुशीत पोळ्या बनवणे, भाजी, आमटी, कोशिंबीर इत्यादी बनवताना तिखट, मीठ, मिरची, मसाला प्रमाणशीर वापरून प्रत्येक पदार्थ चविष्ट, खाणाऱ्याने पुन्हा पुन्हा मागून घ्यावा असा बनवणे, या सर्व गोष्टी करताना तिची जी मनोभावना असते याचेच नाव असते भक्तियोग.
पण केवळ अशी मनोभावना असणे हे पुरेसे नाही. त्या स्त्रीला प्रत्येक पदार्थ कसा चांगला बनवावा याचेही ज्ञान पाहिजे. उदाहरणार्थ कणिक भिजवताना पाणी किती घालणे, नंतर पोळ्या गोल कशा लाटणे, आमटी भाजी इत्यादीमध्ये तिखट मीठ मसाला किती प्रमाणात घालणे, डाळ किती शिजली की चांगली शिजली असे समजणे इत्यादी सर्व गोष्टींचे ज्ञान असणे हा झाला तिचा ज्ञानयोग. अशा प्रकारे कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग याप्रमाणे तिघांचा चांगला सुमेळ समन्वय साधला गेला तरच स्वयंपाक बनवण्याच्या कर्मात बरकत येईल, यशस्वीता येईल. तसे पाहिले तर कित्येक वेळा घरच्यापेक्षा उपहारगृहातील पदार्थ चटकदार असतात, पण तिथे केवळ कर्मयोग आणि ज्ञानयोग असतो, पण भक्तियोग नसतो. म्हणून कधीकधी पदार्थात माशी अथवा कीड सापडते, कारण तिथे गिऱ्हाईकांबद्दल प्रेम नसते तर केवळ व्यापारी वृत्ती असते. स्त्रीने जेवण बनवण्याचा कर्मयोग केला, तिचा पती, मुले, अतिथी यांना सुग्रास जेवण घालण्याचा तिच्यात भक्तियोगही असला, परंतु जर तिच्यात ज्ञानयोग नसेल, किती प्रमाणात मीठ, तिखट, मसाला इत्यादींचा वापर करायचा याचे पूर्ण ज्ञान नसेल तर भाजी आमटी खारट होईल किंवा तोंड पोळून निघेल अशी तिखट होईल. ज्ञानयोगाच्या अभावी एकाच तपेलीत तीन प्रकारचा भात करणाऱ्या सुगरणीही असतात. अशा प्रकारे कर्मयोग असूनही जर ज्ञानयोग नसेल तर स्वयंपाक चांगला होणार नाही. या सर्वांवर कडी म्हणजे चांगले जेवण व्हावे ही भावना भक्तियोग आहे. चांगले जेवण बनवण्याचे कौशल्य ज्ञानयोग आहे. पण कर्मयोगच नसेल, बाईने जेवण करण्याचेच नाकारले, चुलीवर भात भाजी चढवलीच नाही तर स्वयंपाक कसा बनणार? याप्रमाणे जेवण बनवणे यासारख्या साध्या कर्मातही कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग यांचा सुमेळ नसेल, समन्वय नसेल तर त्या कर्माची पूर्ती होणार नाही, त्यात बरकत येणार नाही. एखाद्या विद्यार्थ्याला गाढव या प्राण्यावर निबंध लिहा असा प्रश्न आला तर निबंध लिहिण्याची त्याची क्रिया हा कर्मयोग. निबंध लिहिताना पेपरात डाव्या बाजूला व्यवस्थित समास, मार्जिन सोडणे, सुंदर सुवाच्य वळणदार अक्षर काढणे, पेपरवर कुठेही शाईचे डाग पडू न देणे हा झाला त्याचा भक्तियोग. आणि गाढवासंबंधी संपूर्ण माहिती, गाढवाला दोन लांब कान असतात, चार पाय असतात, एक शेपटी असते वगैरे सविस्तर माहिती लिहिणे हा झाला त्याचा ज्ञानयोग. अशा रीतीने कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग या तिन्हींचा त्याच्या उत्तरपत्रिकेत समन्वय झाला म्हणजे 10तील 9 मार्क ठेवलेलेच समजा, अन्यथा नाही.
विद्यार्थी गाढवावरचा निबंध लिहिण्याचा कर्मयोग करेल, पण व्यवस्थित समास सोडणार नाही, अक्षर वेडेवाकडे काढेल, पेपरवर शाईचे डाग पडलेले असतील, लिहिताना खाडाखोड केलेली असेल, अशा रीतीने त्याने भक्तियोग केलेला नसेल किंवा गाढवासंबंधी माहिती लिहिताना गाढवाला 3 शेपट्या, 4 कान, 2 पाय असे लिहिले म्हणजे ज्ञानयोग होणार नाही. किंवा त्या विद्यार्थ्यात भक्तियोग आहे, सुंदर वळणदार अक्षर लिहिण्याची क्षमता आहे, ज्ञानयोग आहे, म्हणजे त्याला गाढवासंबंधी पूर्ण माहिती अवगत आहे, पण त्याने कर्मयोगच जर केला नाही, म्हणजे एकही अक्षर न लिहिता उत्तरपत्रिका कोरीच परत दिली तर तो विद्यार्थी नापासच होणार. अशा प्रकारची समज प्रत्येक कामात ठेवली पाहिजे. सरकार हल्ली निरनिराळ्या विकास योजनांवर कोट्यवधी रुपये खर्च करत आहे, परंतु बहुतेक ठिकाणी कोणतीही बरकत, उन्नती, प्रगती पाहण्यात येत नाही. याचे कारण या सर्व विकास योजनात कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग यांच्या समन्वयाचा अभाव असतो हे होय. एखाद्या गावात शाळेची इमारत बांधण्याचे कंत्राट एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला दिलेले असते, त्याप्रमाणे त्याने इमारत बांधण्याचा कर्मयोग केला तर ती इमारत उभी राहील. परंतु जर त्याच्या मनात या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांतूनच भारताचे भावी जवाहरलाल, गांधीजी, सरदार पटेल निर्माण होणार असा भक्तिभाव नसेल किंवा त्या ठेकेदाराला सिमेंट, चुना इत्यादींचे मिश्रण काय प्रमाणात केले पाहिजे याचे तांत्रिक ज्ञान नसेल, म्हणजे त्याच्याजवळ ज्ञानयोग नसेल, तर ती इमारत जर पहिल्या पंचवार्षिक योजनेत बांधलेली असेल तर तिसरी पंचवार्षिक योजना सुरू होण्यापूर्वीच कोसळेल हे निश्चित समजावे. समजा माझे काही कपडे मळलेले आहेत, ते मला स्वच्छ करायचे आहेत. मला माहीत आहे की साबणाने कपडे स्वच्छ होतात, म्हणून जर मी त्या कपड्यांवर सतत साबण, ज्ञानयोग घासत बसलो तर ते कपडे फाटून जातील. केवळ वेदांत हा माणसाच्या अंतःकरण पटाच्या चिंध्या करून टाकतो, माणसाला शुष्क वेदांती बनवतो. ते कपडे स्वच्छ करण्याकरता पाण्यात भिजवले पाहिजेत, म्हणजे भक्तियोग. नंतर त्यावर साबण घासला तर अशा त्या ओल्या कपड्यातील मळ सुटा होईल. नंतर ते कपडे धोपट्याने धोपटून कर्मयोग करून मग जर पाण्यातून काढले तरच ते स्वच्छ होतील. अशा प्रकारे कपडे स्वच्छ करण्याच्या कर्मात ही तिन्ही योगांचा समन्वय करावा लागतो.
गीतेत भगवंताच्या वाणीत अनेक गूढ रहस्ये लपलेली आहेत. त्या सर्वांचा व्यावहारिक दृष्टीने अर्थ लावून आपली जीवनकला शिकावयाची आहे. भगवंताने गीता ही काही मृत्यूपंथाला लागलेल्या म्हाताऱ्या कोताऱ्यांसाठी किंवा साधू संन्याशांसाठी सांगितलेली नाही. निष्काम भावाने कर्म करणाऱ्याच्या जीवनात भक्ती आणि ज्ञान जणू आपोआप स्रवू लागतात आणि त्यांना चित्तशुद्धीचे फळ अनायासे मिळते. महाभारतात तुलाधार वैश्याची गोष्ट सांगितलेली आहे. त्याच्याकडे निजली नावाचा ब्राह्मण ज्ञान मिळवण्यासाठी आला. तेव्हा तुलाधार म्हणाला की बाबा रे, माझ्याजवळ केवळ एकच ज्ञान आहे आणि ते मी माझ्या तराजूच्या दांडीपासून शिकलो. माझ्या तराजूची दांडी ज्याप्रमाणे पक्षपातरहित स्थिर आणि सरळ राहते, त्याप्रमाणे मी माझे मन शत्रू, मित्र, स्वजन, परके या सर्वांच्या बाबतीत निपक्षपातीपणा ठेवतो. सेना, न्हावी, गोरा कुंभार, सावता माळी, मोमीन, जातीचा विणकर, कबीर इत्यादी अगणित सामान्य माणसांनी आपले नियत कर्म व्यवस्थितरित्या आचरून भक्ती आणि ज्ञानमार्गात प्रवेश केला आणि अंती सर्वजण मोक्षाचे अधिकारी झाले. सेना न्हाव्याने लोकांच्या हजामती करता करता आणि लोकांच्या डोक्यातील मळ काढता काढता स्वतःच्या डोक्यातील मळ काढून टाकला. गोरा कुंभाराने कच्ची मडकी भाजून पक्की करता करताना स्वतःचे जीवनाचे मडके, आपले डोके पण पक्के केले, शुद्ध केले. सावता माळ्याने मळ्यात उगवणारे निरुपयोगी तण काढता काढता आपल्या स्वतःच्या अंतःकरणात उगवलेले काम, क्रोध, राग, द्वेष तसेच विषय वासनांचे सर्व निरुपयोगी आणि हानिकारक तण मुळापासून उपटून काढून टाकले. कबीराने वस्त्रे विणता विणता आपल्या अंतःकरणाचा पट आणि आपले जीवनरूपी वस्त्रही सुंदर विणले आणि ते परमात्म्याला समर्पित केले. दादू पिंजारी कापूस पिंजण्याचे काम करी तेव्हा त्याच्या पिंजणीतून तुई तुई असा आवाज येई. त्यावेळी दादू पिंजाऱ्याला तुई तुही सर्व तूच आहेस असा दृष्टांत झाला. याचे नाव कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग यांचा समन्वय. समष्टीच्या कल्याणार्थ, ईश्वर प्रित्यर्थ, माझा भगवान खुश हो या भावनेने केलेले कर्म एक निष्काम कर्म भक्ती बनते. निष्काम भावनेने केलेले कर्म आपोआप भक्तीत परिणत होते. असा कर्मयोगी भक्त आपल्या इंद्रियांद्वारे संसारी विषयभोग भोगीत असला तर विषय भोगण्याची त्याची प्रत्येक क्रिया परमात्म्याची पूजाच होऊ शकते.
असा निष्काम कर्मयोगी भक्त झोपेत असला तरी त्याची झोप घेण्याची क्रियाही समाधी बनते. असा निष्काम कर्मयोगी भक्त आपली सांसारिक नियत कर्मे करण्यासाठी गावात, ऑफिसात, बाजारात, बगीचात अगर कुठेही फिरत असला तरी त्याची ती पायांची चालण्याची क्रिया परमात्म्याची प्रदक्षिणा बनते. असा निष्काम कर्मयोगी भक्त आपली पत्नी, मुले, नातलग यांच्याशी गप्पा गोष्टी करीत असला तर त्याचा तो वार्तालापसुद्धा परमात्म्याचे स्तोत्र बनते. याप्रमाणे निष्काम कर्मयोग्याचे प्रत्येक कर्म भक्तीच बनून जाते आणि त्याची अशी भक्ती इतक्या उंच प्रतीची विशुद्ध होते की त्यात ज्ञानाचा प्रकाश प्रकट होतो. याप्रमाणे कर्म, भक्ती आणि ज्ञान यांचा पवित्र त्रिवेणी संगम होतो तेव्हा अंतःकरण शुद्ध पवित्र बनते, त्यात ब्रह्माचे प्रतिबिंब पडते आणि आत्मसाक्षात्कार होतो. भक्तीत न भिजलेले कर्म मिथ्याचार बनते आणि भक्तीचा ओलावा नसलेले ज्ञान पण वांझोटे बनते. कर्म आणि ज्ञान यांना जर भक्तीचा ओलावा नसेल तर दोन्हीही निरर्थकच.